गरीब घरात जन्माला येणं हा आपला दोष नसतो, पण गरीब होऊन जगणं किंवा गरिबीतच गरीबच राहून मरणं हा मात्र आपला दोष नक्कीच ठरू शकतो. कारण आपण जर आपल्या आयुष्यात योग्य वेळी पैशाची बचत नाही केली किंवा येणारा पैसा असा जर उधळला तर नक्कीच आपण गरीब होऊ शकतो. किंवा आपण मेहनतच केली नाही आणि जर आपण पैसा वाचवलाच नाही, कसं असतं, पैसा वाचवला पाहिजे आणि त्या पैशाला पैसा वाढवत आपण गेलो तरच मग थेंबे थेंबे तळे साचे म्हणल्यासारखे साचत राहणार आणि आपल्या प्रगतीत नक्कीच वाढ होणार. मेहनत करणं खूप महत्त्वाचं आहे. मेहनत केल्याशिवाय काही होत नसतं. कष्टाचे फळ हे चांगलेच मिळते, त्यामुळे कष्ट हे केलेच पाहिजे आणि कष्टाला पर्यायच नाही. मैत्रिणींनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे आणि तुमच्या थोडक्यात लक्षात पण आला असेल की आजचा विषय काय आहे. तर नक्कीच आपलं जे महिन्याची महिन्याचं जे आपलं बचत असतं किंवा आपला जो खर्च असतो तो आपण कसा करायचा, त्याचं नियोजन कसं करायचं, म्हणजे जास्तीत जास्त आपण पैसे कसे वाचवायचे, परत सेव्हिंग कसं करायचं सगळं आपण, आणि सेव्हिंग आपण कोणकोणत्या गोष्टीत करू शकतो, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास आणि चॅनलवर कोण नवीन असल्यास व्हिडिओ व्हिडिओ त्यांना माझे आवडत असल्यास बघायला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर क कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि नक्कीच मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्या खूप महत्त्वाचा ठरेल. हा जो महिन्याचा खर्च असणार आहे मैत्रिणींनो, तो प्रत्येकांचा वेगळा असणार आहे, कारण प्रत्येकांच्या कुटुंबातील लोकांची संख्या आणि तसेच त्यांचा येणारा पगार याच्यावर म्हणजे ते सगळं अवलंबून असणार आहे. पण सर्वसामान्य माणूस आपण आपण सगळी सर्वसामान्य माणसं आहोत, ती कोणत्या प्रकारे आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे, कोणत्या पण गोष्टीचं नियोजन असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर कसं होतं, येणं कमी आणि देणं जास्त असं होतं. त्यामुळे आपल्या बजेटनुसार आपल्याला महिन्यात किती घरात पैसे येतात आणि त्याच्यानुसारच आपण किती सेव्हिंग करायचं, किती खर्च करायचं. म्हणजे कसं असतं बघा, केलं खर्च तर काय आपल्याला म्हणतात ना, घराच्या दगड विटासुद्धा पुरं होत नाहीत, पण त्यातनंच आपण थेंबे थेंबे तळे साचे म्हणल्यासारखं थोडं थोडं कसं ना साठवू शकतो. त्याचंच नियोजन कसं करायचं ते बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात प्रथम मैत्रिणींनो, आपण अशी एखादी वही घालायची आणि त्यामध्ये आपण आपल्या महिन्याचा सगळा खर्च लिहून ठेवायचा. कोणती वस्तू घेतली किंवा कोणत्या वस्तूवर किती खर्च केले किंवा कुठं फिरायला गेलो, कुठल्या लग्न कार्याला गेलो, तर आपण सगळी नोंद महिन्याची महिन्याला असं वहीमध्ये लिहून ठेवायची.
म्हणजे आपल्याला कळतं की कुठल्या महिन्यात किती खर्च झाला आणि किती बचत झाली, सगळं कळतं. त्यामुळे अशी वही एखादी नक्की घाला. हे पहा मैत्रिणींनो, महिन्याचा खर्च. तर आपण महिन्याचा खर्च कसा असतो, आपली मिळकत, त्यानंतर आपला खर्च आणि मग बचत. भारतातील सर्वसामान्य माणसं ही असं करतात की मिळकत आधी आणि त्यानंतर काय करतात तर खर्च करतात आणि मग राहिलेल्यातनं बचत करतात. पण ही पद्धत चुकीची आहे. कसं करायला पाहिजे तर मिळकत आणि आधी बचत केली पाहिजे आणि त्यानंतर खर्च केला पाहिजे. म्हणजे आपली जेवढी मिळकत आहे त्यातील एक दोन टक्के रक्कम तर आपण वाचवली पाहिजे. म्हणजे किती पण तुमच्या खर्चानुसार तुम्ही एक टक्का दोन टक्के पण थोडी कसना रक्कम तुम्ही वाचवली पाहिजे. म्हणजे बचत आधी केली पाहिजे आणि मग त्यानंतर खर्च केला पाहिजे. ही पद्धत चुकीची आहे, कारण यामध्ये काय होतं तर मग खर्च करून एक एकदा मग काय शिल्लक राहत नाही. त्याच्यापेक्षा आपल्या पगारातली थोडीशी रक्कम आपण आधीच काढून ठेवायची, म्हणजे आपण राहिलेल्या पैशात आपला खर्च करू शकतो. मग खर्चामध्येच आपण काय करतो, जरा थोडंसं कमी करतो. तर ही पद्धत योग्य आहे, ही पद्धत वापरा. तज्ज्ञांनी जे हे काढलेलं आहे फॉर्म्युला त्याच्यानुसार बघा कसं पाहिजे तर आपला जो पगार आहे त्याच्या पन्नास टक्के काय पाहिजे तर आपला नेहमीचा खर्च पाहिजे आणि तीस टक्के इतर खर्च. कोणकोणते इतर खर्च असतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि वीस टक्के सेव्हिंग. मग सेव्हिंगमध्ये पण तुम्ही काय काय करू शकता ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. पण सरासरी असं तर पाहिजे पन्नास टक्के खर्च, तीस टक्के इतर खर्च आणि सेव्हिंग वीस टक्के असा फॉर्म्युला आपण जर महिन्याला वापरला तर नक्कीच तुम्ही एक थोडे दिवस एक चार पाच महिने असा फॉर्म्युला वापरून बघा, नक्कीच यामध्ये फरक पडणार. बघू शकता तुम्ही, हे आहे आपला महिन्याचा खर्च पन्नास टक्के, त्यातनं कधीतरी येणारा खर्च आपला तीस टक्के असणार आहे असा ह्यो. मग त्यामध्ये कोणकोणते खर्च येतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि बचत आपण कशी कशी करायची ते पण सांगणार आहे. ते आपण वीस टक्के बचत आपली होते. मैत्रिणींनो, आता मी ही यादी काढलेली आहे बघा, म्हणजे आपल्याला वस्तू, पैसे आणि बचत. आता हा माझा आहे किराणा. किराणा मी तीन हजारचा मला महिन्याला लागतो. तीन हजारचा पण लागेल किंवा अडीच हजारचा लागेल, पण मी थोडं जास्त धरलेलं आहे तीन हजार. मग त्यातून कसं होतं तर ह्या महिन्यात तीन हजारचा आपण भरलाय किराणा, तर पुढच्या महिन्यात काय होतं थोडंसं त्यातलं शिल्लक राहतं. मग पुढच्या महिन्यात आपले एक दोन तीनशे रुपये वाचू शकतात यामध्ये किराण्यामध्ये, कारण एखादी वस्तू जर शिल्लक राहिली तर मग आपल्याला थोडं थोडं शिल्लकच राहतं. एकदम जर भरला तुम्ही तर थोडं थोडं शिल्लक राहतं, मग थोडी बचत आपली त्यातली होते, म्हणजे एक तीनशे रुपये आपण त्यातनं वाचवू शकतो. आता दूध, दुधाचं कसं होतं तर पंधराशे रुपयाचं दूध म्हणजे रोजचं अर्धा लिटर दूध लागतं. मग अर्धा लिटर म्हणजे पस्तीस रुपये दुधाचा दर आहे, तर अर्धा लिटर दूध पंधराशे रुपयाचं लागतं. मग पण एखाद्या वेळेस कसं होतं तर आपलं म्हणजे कालचं शिल्लक राहिलेलं असतं, मग आज आपण तेच वापरतो. त्यामुळे एखादी पिशवी किंवा एक दोन पिशव्या महिन्यात कमी लागतात, म्हणून मी पन्नास रुपये त्यातले बचत म्हणून ठेवलेले आहेत. दूध एक एकदा जास्त पण लागू शकतं आणि एक एकदा कमी पण लागू शकतं, कारण एक एकदा आपण खीर वगैरे काहीतरी बनवलो, कोणतरी पाहुणे वगैरे आले तर मग ते जास्त पण लागू शकतं. त्यामुळे ह्यात हे वाचतील पण किंवा वाचणार पण नाही, यामध्ये आपण म्हणजे हे धरू शकत नाही. पण शक्यतो आपण एक पन्नास रुपये तर महिन्यामध्ये वाचवू शकतो. काय करायचं तर बिशी करायची आणि बिशीमध्ये हे शिल्लक राहिलेले पैसे काय करायचे तर टाकायचे आपण, म्हणजे आपल्याला कसं होतं लक्षात येतं. नाहीतर हे पैसे तुम्ही दुसरीकडे कुठं जरी ठेवला तर मग ते इकडं तिकडं होऊन जातात आणि ते शिल्लक राहिलेले पैसे आपले इकडं तिकडं झाले की मग आपली बचत किती झाली हे कळत नाही. त्यामुळे एक बे बिशी केला की तुम्ही त्या बिशीमध्ये जरी टाकला तरी चालतं. त्यानंतर येतं पेट्रोल. आता माझे मिस्टर आहेत ते एम I D सीला आहेत, मग रोज त्यांचं येणं जाणं होतं, त्यामुळे पेट्रोलमध्ये काय बचत होत नाही, कारण आम्ही <coughs> राहायला पण माळावर असल्यामुळे मग एम I D सीतनं आल्यानंतर दुकान आहे आमचं, दुकान ते घर, घर ते दुकान, त्या पण फेऱ्या होतात आणि परत एम I D C. त्यामुळे सरासरी मला वाटतं पंधराशे एवढं तर पेट्रोल लागतंच, पण ह्याच्यापेक्षा जास्त पण लागू शकतं, कारण इकडं तिकडं जाणं झालं तर मग आणि जास्त लागू शकतं. लाईट बिल, लाईट बिल कधी साडेपाचशे येतं, कधी पाचशे येतं, पण आपण काय करायचं जास्तीत जास्त लाईट बिलामध्ये काय करायचं आहे तर जिथं गरज आहे तिथंच लाईटी लावायच्या. म्हणजे गरज नसताना पण एकेकदा कसं होतं तर सगळीकडे लाईटा लावलेल्या असतात, इकडं टी व्ही चालू असते आणि तिकडं म्हणजे आपण बाहेर बडबडत असतो, कुणासंग बोलत असतो, फोनवर बोलत असतो, परत आज स्वयंपाक करत असतो, बाहेर टी व्ही चालू असते, असं करता कामा नये. किंवा बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये लाईट चालूच असते आणि आपण स्वयंपाकघरामध्ये असतो, हॉलमध्ये लाईट चालू असते, देवघरात लाईट चालू असते. देवघरात पण शक्यतो संध्याकाळीच लाईट लावायची, दिवसभर नाही लावली तरी चालतं, कारण जास्त पण म्हणजे असं प्रकाशात देवांना पण असं उष्ण उष्ण वाटतं, त्यामुळे एखादा दिवा लावला देवघरामध्ये तरी चालेल, पण लाईट नाही लावायची आणि गरज असेल तिथंच आपण लाईटीचा वापर करायचा. शक्यतो इस्त्री वगैरे केलेले कपडे असतात ते म्हणजे एक जास्त दिवस आपण वापरायचे.
आणि मग त्यामुळे काय होतं तर मग सारखे सारखे आपल्याला इस्त्री करायला पण लागणार नाही, इस्त्रीचा वापर ते कमीच करायचा. त्यानंतर मोबाईल रिचार्ज. मोबाईल रिचार्ज आमच्यात दोन आहेत. माझा फाईव्ह जीचा असल्यामुळे साडेतीनशे रुपयेचा आणि त्यांचा तीनशे रुपयेचा, असं साडेसहाशे रुपये. मग यात काय आपली बचत होत नाही, हे लागतंच. केबल बिल काय फिक्सच आहे तीनशे रुपये, त्यामुळे केबल बिलात पण काय कमी जास्त होणार नाही. त्यानंतर गॅस टॉकी आम्हाला दोन महिन्यातून एक लागते, त्यामुळे त्याचं मी महिन्याला पाचशे रुपये धरलेले आहेत. दोन महिन्यातून एक लागते किंवा दोन महिना होऊन पण एक दोन दिवस जाते, पण मी सरासरी पाचशे रुपये धरलेले आहेत. आणि गॅस टॉकीचे दर पण कमी जास्त होतात. समजा जर आठशे रुपये टॉकी झाली तर मग तुमचे यात पण शंभर रुपये वाचतात. आणि जर वाढलं तर मग आणि त्या जर गॅसचा दर वाढला तर मग त्यात परत जास्त घालावे लागतात. त्यानंतर नाश्ता. आता नाश्त्यामध्ये आमच्यात काही जास्त नसतं, कुठंतरी मुलांना बिस्किट वगैरे, श्री श्री काय आमचा बिस्किट वगैरे मी आता बंदच केलेला आहे, कारण त्याला बोर्नव्हिटा चालू केलेला आहे मी, त्यामुळे बिस्किट काय बंद केलेलं आहे. संध्याकाळी कधी तर चहा वगैरे घेताना खाल्ला तर खाल्ला, नाही तर नाही. त्यामुळे ह्यातले पण शंभर रुपये माझे वाचतात नाश्त्यामधले. आणि मुलांचं शिक्षण, आता शिक्षणामध्ये म्हणाल तर श्री काय आमचा क्लासला पण नाही आणि ह्याला पण नाही, म्हणजे त्याच्या स्कूलची फी फी कशी आहे तर वर्षातून म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच भरावी लागते, त्या महिन्याला काय भरावी लागत नाही. मग त्याला कुठं काही किरकोळ वह्या वगैरे लागल्या तर मग मी पाचशे रुपये धरलेले आहेत, पण एवढे काय लागत नाहीत पाचशे रुपये, कुठली कशाची फी असली तर म्हणून मी धरलेले आहेत, त्यातले पण मी शंभर रुपये बचत केलेले आहे. आणि दवाखाना, दवाखाना काय आपल्याला सांगून लागत नाही, एखाद्या महिन्यात लागतो एखाद्या महिन्यात लागत पण नाही, तरी पण मी सरासरी पाचशे रुपये धरलेले आहेत. आणि चुकून जर नाहीच लागला तर एक दोनशे रुपये त्यातली आपली बचत होते, आणि पूर्ण जर नाही लागला तर मग पाचशे रुपये आपली बचत होते. त्यानंतर येतं भाजीपाला आणि फळे, बाराशे रुपये धरलेले आहेत, कारण आठवड्याला एक दोन अडीचशे रुपयाची तर भाजी आपल्याला <clears throat> लागतेच. त्यामुळे कसं झालं बघा, दोनशे रुपयांचा धरला तर बेचोक आठ आठशे रुपये झालं. आणि <coughs> फळं वगैरे इकडं म्हणजे एक दोन तीनशे रुपयाची फळे वगैरे म्हणजे आपल्याला बाराशे रुपये सरासरी लागतात, तरी पण मी त्यातले शंभर रुपये सेविंग केलेले आहेत. आणि आता इतर खर्च, इतर खर्चामध्ये पण मी सांगणार आहे तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी येतात ते. आणि आमचा हप्ता आहे तो सहा हजारचा आहे, म्हणजे ई एम I आहे तो तो सहा हजारचा आहे. असे टोटल माझे होतात सोळा हजार सहाशे पन्नास रुपये, आणि त्यातनं नऊशे रुपयाची बचत होते. म्हणजे आपण केली तर होते, नाहीतर होत नाही, पण शक्यतो आपण बचतीवरच जास्त भर ठेवायचा. हा ई एम I आहे तोपर्यंत आम्हाला कसं होणार तर थोडंसं अवघड जाणार, आणि ई एम I ज्यावेळी हा कमी होईल त्यावेळी मग काय होणार तर हे सुद्धा आपल्या बचतीमध्ये जाणार.
पण कसं असतं बघा, साठवून कोणतीच गोष्ट होत नसते पैसे साठवून. त्यामुळे आम्ही हप्त्याने घेतलेल्या वस्तूंचा हा ई एम आय आहे ई एम आय आहे. त्यामुळे आपण कधी पण असं हप्त्याने घेतले तर ते फिटून जातात आणि साठवून म्हणलं तर कुठलीच गोष्ट होत नाही. त्यामुळे आम्ही घेतलेल्या आहेत वस्तू. आणि मग नंतर हे पण हिथं येणार बघा बचतमध्ये. तर आपण बघूया नेहमीचा ठरलेला खर्च पन्नास टक्के, त्यात काय आपण बदल करू शकत नाही. मग शक्यतो कमीत कमी खर्च करण्याचा प्रयत्न करायचा. आणि तीस टक्केमध्ये अस्थिर खर्च असतो, तो कमीत कमी करायचा, आपण करायचाच नाही शक्यतो, पण एखादी गोष्ट लागतेच, तो कमीत कमी करायचा आणि बचत जास्तीत जास्त करायची आपण, एकदम जास्तीत जास्त बचत करायची. आणि नेहमीचा जो आपला पन्नास टक्के खर्च आहे त्यात काय आपण बदल बदल करू शकत नाही. त्यानंतर आता बघूया आपण तीस टक्के जे आपण म्हणलेलं होतं खर्च, मिश्र खर्च, त्यामध्ये आपण काय काय येतं. तर तीस टक्क्यामध्ये अचानक होणारा खर्च, मग त्यात दवाखाना आला, पाहुणा आला किंवा कुणाचं लग्नकार्य वगैरे आलं किंवा खरेदी आपली काय कोणती तरी वस्तूंची आपण खरेदी केली, एखादी वस्तू वाटते ना बघा <coughs> असं कुठंतरी गेलो आणि घेऊ वाटली तर आपण ती वस्तू घेतो. किंवा सणवार येतात, मग कोणता तरी सण आला की मग सण आले की खर्च आपले वाढतात. हाऊस मौस, हाऊस मौस म्हणजे आता एखादी साडी आवडली किंवा एखादा ड्रेस आवडला किंवा वाढदिवस आला मुलाचा, त्याला काही घेतलं, त्यामध्ये ते येतं. त्यानंतर एखाद्या वेळेस हॉटेलमध्ये बाहेर जेवण होतं किंवा बाहेरचं काहीतरी आणून खाणं होतं किंवा बाहेर फिरायला जाणं होतं. त्यानंतर एखाद्या वेळेस मग मुलाची गॅदरिंगची फी येते किंवा परीक्षा फी येते किंवा क्लासची फी येते, असं काहीतरी येतंच, तर हे येतं. किंवा एखाद्या वेळेस आपल्याला कोणतरी दारात येतं, मग त्यांना मदत म्हणून काहीतरी पैसे द्यावे लागतात. ते सर्व तीस टक्क्यामध्ये आपण केलेलं आहे. आणि आता बचतीमध्ये तुम्ही काय काय करू शकता वीस टक्क्यामध्ये, तर तुम्ही एफ डी करू शकता, आर डी करू शकता, एल आय सी करू शकता किंवा सोन्यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता. आणि सेविंग अकाउंट म्हणजे तुमचं जे सेविंगचं खातं असतं बघा, त्यावर तुम्ही थोडे पैसे शिल्लक ठेवले पाहिजेत, कारण अचानक दवाखाना आला किंवा कोणाचा ॲक्सिडेंट झाला, काय झाला तर आपल्याला ते पैसे काढून वापरात येतील. त्यासाठी त्यासाठी सेविंग अकाउंटवर पण तुमचे थोडे पैसे शिल्लक हे पाहिजेतच. त्यानंतर समजा जर तुमची एखाद्या वेळेस मिळकत वाढली.
प्रमोशन झालं किंवा मिळकत वाढली तर त्यावेळी खर्च जास्त करायचा नाही आपण. आपला नेहमीचा खर्च हा पन्नास टक्के राहणारच आहे. आणि त्यानंतर वीस टक्के काय करायचं आहे तर आपण जो अस्थिर खर्च होता बघा तीस टक्क्याचा, तो वीस टक्क्यावर आणायचा आहे. म्हणजे तो खर्च आपण कमी करायचा आहे. मिळकत वाढली <coughs> म्हणून आपण खर्च जास्त करायचा नाही, तर खर्च कमी करायचा, अस्थिर खर्च. आणि बचतीचं प्रमाण मात्र तीस टक्के करायचं आहे. खर्च वीस टक्के करायचा आणि बचत तीस टक्के करायची आपण. अशा पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे. नाहीतर आपण काय करतो, हा बाबा आता आपला पगार वाढलेला आहे म्हणून आपण अवाढव्य खर्च वा वाढवतो, तर तसं करायचं नाही. पगार वाढला आहे म्हणून बचत वाढवायची आणि खर्च कमी करायचा आपला आणि बचत वाढवायची. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन. मैत्रिणींनो, मी माझ्या कल्पनेनुसार, माझ्या डोक्यातल्या विचारानुसार तुम्हाला माझं नियोजन म्हणजे सर्वसामान्य माणसांचं नियोजन हे कसं असावं ही हा चार्ट मी दाखवलेला आहे. यामध्ये कुठल्याही ताईंचा, मैत्रिणींचा मन दुखवण्याचा माझा कोणताही प्रयत्न नव्हता. कारण प्रत्येकाचं कसं असतं तर प्रत्येकजण स्वतंत्र आहे, प्रत्येकाच्या याच्यानुसार प्रत्येकजण खर्च करू शकतो आणि प्रत्येकाचा पगार कमी जास्त असू शकतो आणि प्रत्येकाचे खर्च पण वेगवेगळे असू शकतात. कोणी घर घेतलेलं असतं, कोणी गाडी घेतलेली असते, मग त्याचे हप्ते पण मोठे असतात, त्यामुळे त्यांची बचत पण कमी होणार. आणि कुणाचं कसं असतं तर म्हणजे मिळवणारी माणसं ही कमी असतात आणि खाणारी माणसं जास्त असतात, तर त्यांच्यातसुद्धा बचत ही कमी होणार. त्यामुळे तुमच्या घरातल्या येणाऱ्या पगारानुसार तुम्ही तुमचं तुम्ही म्हणजे कशी बचत करायची ठरवू शकता. मी माझ्या कल्पनेत जे होतं ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.